नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज आपण माझी लाडकी बहीण नवीन नोंदणी टप्पा 2 या योजनेविषयी थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. तर मागील टप्प्यामध्ये नारी शक्ती या ॲपवरती बऱ्याच भगिनींनी आपली नोंदणी केली, मात्र आता जवळजवळ 6-7 ऑगस्ट नंतर सदर नारी शक्ती या ॲपवरती तुमची नोंदणी होणार नाही. तर यासाठी तुम्हाला आता शासनाने नवीन एक वेबसाईट लॉन्च केली आहे आणि त्या वेबसाईटवरती तुम्हाला सदर नोंदणी करावायची आहे. तर त्या वेबसाईटचं नाव आहे http://ladkibahin.gov.in. ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमची अगोदर सर्वप्रथम प्रोफाईल तयार करायची आहे आणि त्यानंतर तुमची नोंदणी करावायची आहे. सदर योजनेची नोंदणी करवताना आता सद्यस्थितीत पोर्टलला खूप अडचणी येत आहेत, मात्र लवकरात सदर सुरळीत चालणार आहे आणि 31 ऑगस्टच्या आत आपण आपली नोंदणी करून घ्यावी. धन्यवाद.